राज्य सरकार आता शेतकऱ्यांना दिलासा देणार आहे, कारण अवकाळी, गारपिटी या सगळ्यामुळे नुकसान झाल्याच्या नंतर मदतीची मर्यादा आता वाढवण्यात आलेली आहे. जिरायती पिकांसाठी प्रति हेक्टर मर्यादा ही 8,000 रुपयांवरून 13,000 रुपये इतकी करण्यात आली आहे. तर बागायती पिकांच्या नुकसानीसाठी प्रति हेक्टरची मदत ही 17,000 रुपयांवरून 27,000 रुपयांपर्यंत नेण्यात आलेली आहे. 10,000ची वाढ इथे दिसते. त्यामुळे गारपिटी, अवकाळी या सगळ्यामुळे ज्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना काहीसा दिलासा आहे. जिरायती पिकांसाठी 13,500 रुपयांचा भरपाई आणि मदत देणार आहेत, तर बागायती पिकांच्या नुकसानीसाठी प्रति हेक्टर 27,000 रुपयांची मदत सरकार देणार आहे. बहुवार्षिक पीक नुकसानीसाठी प्रति हेक्टर 36,000 रुपये दिले जातील. त्यामुळे शेतकऱ्यांना हा एक मोठा दिलासा देण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न आहे.